Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वय 60 पार केले मग ऐका, चालताना हाडं ठणकतात का? कधी वाटतं का अरे नाव ओटावरच आहे पण आठवत नाही, की मग अचानक गुडघे दुखायला लागलेत? हे दोन्ही वयाशी जोडलेलं असलं तरी योग्य काळजी घेतली तर आयुष्य अजून सहज जाईल. या छोट्याशा गोष्टी दुर्लक्ष केल्या तर पुढे त्रास होतो, पण काळजी नको हं. आज आपण पाहणार आहोत सोपे आणि छोटे 7 घरगुती उपाय. टीप क्रमांक 1, रात्री झोपण्याआधी 1 कप कोमट दूध, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा साजूक तूप. हाडं बळकट होतात आणि संधिवातही कमी होतो. टीप क्रमांक 2, मेथी, अळशी, तीळ सर्व कोरडे भाजून बारीक करून ठेवा. दररोज सकाळी 1 चमचा गरम पाण्यासोबत घ्या. कॅल्शियम, ओमेगा 3 आणि हाडांची मजबूती वाढते. टीप क्रमांक 3, जेवणानंतर थोडासा गूळ आणि सुकं खोबरं खा. यामुळे हाडं व सांध्यांना तेलकटपणा मिळतो. टीप क्रमांक 4, रोज किमान 15 मिनिटं कोवळ्या सूर्यप्रकाशात बसा. यामुळे व्हिटॅमिन डी नैसर्गिकरित्या मिळतं, हाडं मजबूतीसाठी आवश्यक. टीप क्रमांक 5, ब्रह्मी आणि शंखपुष्पी सिरप. रोज सकाळी 2 चमचे ब्रह्मी सिरप घ्या डॉक्टरच्या सल्ल्याने. मेंदू ताजातवाना राहतो, स्मरणशक्ती वाढते. टीप क्रमांक 6, 1 चमचा मधात चिमूटभर दालचिनी पावडर मिसळून रोज सकाळी घ्या. मेंदूला ऊर्जा मिळते, लक्ष केंद्रित होतं. टीप क्रमांक 7, रोज किमान 5 मिनिटं अनुलोम विलोम प्राणायाम करा. मेंदूला ऑक्सिजन मिळतो, तणाव कमी होतो, स्मरणशक्ती वाढते. वय वाढणं थांबवता येत नाही, पण शरीर आणि मेंदू मजबूत ठेवणं तुमच्या हातात आहे. हे उपाय आवडले असतील तर प्लीज शेअर करा आणि Kavita Patil रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.